कॅन बायोसिस ही कंपनी मागील 3 दशकांपासून कृषी क्षेत्रात कार्यरत असणारी भारतातील पहिली बायोफर्टिलायझर कंपनी आहे. शेतकऱ्यांपर्यंत जैविक तंत्रज्ञान पोहोचवत आहे. विषमुक्त शेती व शाश्वत शेती, जमिनीचे आरोग्य यावर कॅन बायोसिस कंपनी विशेषत्वाने कार्यरत आहे. पेरणीपासून ते काढणीपर्यंत सूक्ष्मजीव तंत्रज्ञानाचे सारे काही नियोजन या माध्यमातून ही कंपनी करत आहे. कॅन बायोसिस कंपनीचे Assistant Vice President Business Development Doctor Prashant Pawar याबाबत अधिक माहिती देत आहेत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. खरीप हंगामाची सुरुवात अगदी जोमाने होणार आहे, कारण यंदा पाऊस चांगला येणार आहे असं भाकीत केलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण रासायनिक खतांसोबतच जैविक निविष्ठांचा देखील वापर करणं गरजेचं आहे. कॅन बायोसिस ही गेल्या 20 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत तत्पर असलेली कंपनी आहे. कॅन बायोसिसचे सगळे प्रॉडक्ट्स हे रजिस्टर्ड प्रॉडक्ट असून आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट देणारे आहेत. यामुळेच कॅन बायोसिस ही कंपनी शेतकऱ्यांच्या मनामनात आणि घराघरात जाऊन पोहोचलेली आहे. सध्या वातावरणामध्ये जो बदल होत आहे याच्याशी आपल्याला सामना करायचा असेल तर याच्यामध्ये मायक्रोबियल प्रॉडक्ट्स वापरणं गरजेचं आहे. मायक्रोबियल प्रॉडक्ट्स म्हणजे काय? जीवाणूयुक्त प्रॉडक्ट्स. हे प्रॉडक्ट जेव्हा आपण वापरतो, आपल्या शेतामध्ये जेव्हा टाकतो, तेव्हा रासायनिक खतांची उपलब्धता वाढवण्यासाठी मदत होते. त्याच पद्धतीने जे काही कीड, रोग यांचे जे व्यवस्थापन आपल्याला करायचे आहे आणि अगदी शेवटच्या मिनिटाला आपण जागे होतो, जेव्हा कीड किंवा रोग आपल्याला प्रत्यक्ष दिसते तेव्हा आपण जातो आणि मग आपण औषध मारण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेला बऱ्याचदा आपल्याला अपेक्षित जो रिझल्ट आहे तो मिळत नाही. तर हे आपल्याला जर प्रतिबंधात्मकरित्या आपल्याला जर नियंत्रणामध्ये आणायचं असेल तर कॅन बायोसिसचं ब्रिगेड बी हे जे जैविक कीटकनाशक आहे हे जर आपण प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेच्या वेळेला जर दिलं तर ज्या वेळेला बायोरिदम जो असतो, कीटक जे असतात त्यांचा अंडी घालण्याचा जो कालावधी असतो, तर त्यावेळेला जर आपण तिथं ब्रिगेड बीचा वापर केला तर याच्यामध्ये प्रतिबंधात्मक नियंत्रण मिळवण्यास आपल्याला यश मिळतं. अशाच पद्धतीने जो पावसामुळे येणारे जे रोग आहेत तर ते अवॉइड करण्यासाठी आपण कॅन बायोसिसचे सुडो आणि मिलॅस्टिन याचा जर प्रतिबंधात्मक वापर आपण केला तर याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे जे रोग आहेत याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी मदत होते. आता ॲक्च्युली बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न असतो की मायक्रोबियल प्रॉडक्ट हे कसं काम करतात? तर हे मायक्रोबियल प्रॉडक्ट जे आहेत ते जेव्हा जमिनीमध्ये जातात तेव्हा त्यांचं कार्य हे सुरू होतं. कसं कार्य सुरू होतं? तर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच फॉस्फेट जे आहे हे एका रॉक फॉर्मॅटमध्ये असतं, ते सोल्युबलाइज म्हणजे विरघळवण्याचं काम हे जे उपयुक्त जे जीवाणू आहेत हे करतात आणि तिथं ते त्या झाडांच्या मुळापर्यंत जाऊन पोहोचवण्याचं काम करतात. अशाच पद्धतीने झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे, जे आमचं ताबाजी हे प्रॉडक्ट आहे. तर या प्रॉडक्ट जेव्हा आपण वापरतो तर झिंकची जेव्हा डिफिशियन्सी येते तेव्हा जी मुळं आहेत ती कमकुवत होतात किंवा कुठल्याही झाडाचं इम्युन सिस्टीम, रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी झिंक हे आवश्यक आहे. पण झिंक हे ऑलरेडी मातीमध्ये जर असेल तर तिथं झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया चांगला काम करतो, म्हणून ताबाजी जे प्रॉडक्ट आहे हे आपण वापरायला पाहिजे. अशाच पद्धतीने आता जे सॉईल हेल्थचा जो अवेअरनेस एक झालेला आहे मार्केटमध्ये आणि याच्यामुळं आपण आपल्या जमिनीची काळजी घ्यायची आहे. तर हे करताना काय महत्त्वाचं बघायला पाहिजे की आपल्या जमिनीमध्ये मायक्रोबियल डायव्हर्सिटी आहे का? मायक्रोबियल डायव्हर्सिटी म्हणजे काय? उपयुक्त जीवाणू जे आहेत ते जमिनीमध्ये आहेत का? ते जर असतील तर जास्त चांगल्या पद्धतीने मातीचं जे संगोपन आहे आपण करू शकतो आणि जर माती चांगली असेल तर निश्चित पद्धतीने आपलं पीक जे आहे हे अधिक चांगलं आणि जोमाने येतं. तर यासाठी स्पीड कंपोस्ट तसेच आमचा शुभारंभ डोस जो आहे याच्यामध्ये स्पीड कंपोस्ट जे आपण मातीमधला जो पालापाचोळा आहे तो कुजवण्यासाठी त्याचा वापर करतो. तसेच ताबाजी, त्याचा मी आता उल्लेख केला आहे, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया TB3 म्हणजे 3 जीवाणूंचा संगम असलेलं हे प्रॉडक्ट आहे आणि त्याचसोबत मायकोझूट्स म्हणजे मायकोरायझा, हे जर आपण वापरलं तर आपला खऱ्या अर्थाने आपल्या जो हंगामाचा शुभारंभ आहे हा या शुभारंभ डोसने होतो आणि रासायनिक खतांसोबतच आपण शुभारंभ डोसचा वापर केला तर आपलं पीक अधिक जोमाने येतं. आणि हा शुभारंभ डोस जो आहे हा सगळ्या रासायनिक खतांसोबत सुसंगत आहे, त्याचा आपण वापर करू शकतो. आता सध्या जे रेसिड्यू फ्री प्रत्येक शहरामध्ये आता रेसिड्यू फ्री जे ॲग्रो प्रॉडक्ट्स आहेत याची डिमांड आहे. किंबहुना जे द्राक्ष आहेत, डाळिंब आहेत, भाजीपाला आहे, याच्याकडे शहरी भागातील लोकांचा कल हा रेसिड्यू फ्री किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग याच्यासाठी वाढलेला आहे. तर याच्यासाठी कॅनबायोसिसची जी प्रॉडक्ट आहेत ती सगळी इकोसर्ट सर्टिफाईड प्रॉडक्ट्स आहेत. आपण भारतामध्येच नाही तर जगभरामध्ये जवळपास 7 ते 8 देशांमध्ये आपण ही प्रॉडक्ट्स एक्सपोर्ट करतो. त्यामुळे त्याची क्वालिटी, त्याचं मूल्यांकन हे अतिशय उच्च दर्जाचं आहे, ज्याचा वापर परदेशातल्या शेतकऱ्यांसाठी नव्हे तर आपल्यालासुद्धा, आपल्या भारतातील शेतकऱ्यांनासुद्धा याचा फायदा व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. कॅनबायोसिस ही कंपनी नेहमीच रजिस्टर्ड प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये घेऊन येते. तर या 2024च्या खरीप हंगामाच्या आपल्या सर्व शेतकरी बंधूंना कॅनबायोसिस परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.